नमस्कार सर्वांचे R G academy या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण खास व्हिडिओ एका कमेंटमुळे करत आहोत. एका विद्यार्थ्याची कमेंट आली आहे की त्यांनी काही बाराखड्या दिल्या आहेत पहा. ज्ञा, ज्या, क्रू, क्रू, न्य, ज्ञ, न्या, ज्ञा, तृ, तृ, की, की, श्रू, श्रू, ज्ञ आणि ज्ञ या बाराखड्या त्याने दिल्या आहेत पहा कमेंटमध्ये आणि सांगितलं आहे की यांचा मॅडम उच्चार सारखाच होत आहे, तर लिखाण कसं करायचं, त्याच्यामुळे मला खूप अडचण येत आहे. तर आपण हा व्हिडिओ आज खास त्या कमेंटमुळे बनवत आहोत. तर त्या पूर्ण ज्या बाराखड्या कमेंटमध्ये दिल्या गेलेल्या आहेत, एकतर पहिलं त्या बाराखड्यांचा शब्दांचा उच्चार हा सारखा होत नाही. मग तो कसा सारखा होत नाही याच्यासाठी मी तुम्हाला हा व्हिडिओ बनवत आहे पहा. मग प्रत्येक शब्दाचा उच्चार वेगळा आहे, कारण त्यात स्वर आणि व्यंजनांच्या संयोगामुळे ध्वनी बदलतो. म्हणजे ज्या त्यात स्वर आणि व्यंजनाचा जो संयोग होऊन जोड अक्षर बनत असतं त्याच्यात काय होत आहे, त्यात स्वरांचा संयोग स्वर आणि व्यंजनाच्या संयोगामुळे ध्वनी बदलत आहे पहा. उच्चार स्पष्ट करा, तुम्हीही तुमचा उच्चार स्पष्ट करून पहा आणि मग ठरवा की तुम्हाला या सर्व अक्षरांचा उच्चार हा सारखाच वाटत आहे का. आणि उदाहरणार्थ ज्ञा आणि न्या, आता ज्ञा आणि न्या यांचा उच्चार वेगळा आहे, तसेच क्रू आणि क्रू यांचेही उच्चार भिन्न आहेत पहा. मग तुमच्या प्रश्नातील शब्दांचा उच्चार कसा होतो हे खालीलप्रमाणे आपण पाहणार आहोत पहा. तुम्ही पहिलं दिलं होतं ज्ञा आणि ज्ञा, तर यांचा उच्चार ज अधिक त्र किंवा ज अधिक त्र्य या संयोगातून होतो. जसे की ज्ञान आणि अन्याय असा यांचा उच्चार होतो पहा. मग यांच्यामध्ये कोणते कोणते व्यंजनांचा एकत्र होऊन हा हे जोडाक्षर तयार होत आहे, तर ज अधिक त्र किंवा ज अधिक त्र्य या संयोगातून होतो पहा. आता पुढील आहे पहा ज्या, या शब्दाचा उच्चार ज अधिक या असा होतो. जसे की ज्या म्हणजे ज्या, ज अधिक या याचा ज्या असा उच्चार होतो पहा. तसेच पुढील आहे पहा क्रू अधिक क्रू, मग क्रू यात कु क अधिक रू असा उच्चार होतो म्हणून क्रू असे स्पष्ट होते किंवा क्रू असा उच्चार स्पष्ट होतो पहा. तर पुढील आहे क्रू. मग क्रू या शब्दाचा उच्चार क अधिक रू असा होतो, जो रू या स्वरामुळे उच्चार बदलतो पहा, क्रू. आणि इकडं काय आपण म्हणतो? क्रू. पहिला उच्चार काय आहे? क्रू. आणि दुसरा आहे क अधिक रू म्हणजेच क्रू. उच्चार स्पष्ट करायचा आहे तुम्हाला. आणि पुढील आहे पहा न्य अधिक ज्ञ. तर न्य हा न अधिक य या संयोगातून येतो, जसे की न्य म्हणजे न अधिक य. आता पुढील आहे ज्ञ. आता ज्ञचा कसा होतो मग? याचा उच्चार ज अधिक त्र्य असा होतो पहा, तोही त्याचा उच्चार वेगळा आहे. न्य आणि ज्ञ. ज्ञ तुमची जीभ कुठे चिटकती आहे आणि तुमचा उच्चार नाकातून होत आहे का मुखातून होत आहे याच्यातून स्पष्ट उच्चार करून पहा तुम्ही. न्य आणि ज्ञ बघा कुठं जोर लागत आहे तुमचा तो, त्याच्यामुळे यांचा उच्चार काही सारखा होत नाही. आणि आणखीन पुढील आहेत पहा काही शब्द, काही अक्षरे, तर त्यांचाही उच्चार आपण पाहणार आहोत. न्या आणि ज्ञा. आता न्या म्हणजे कसा उच्चार होतो पहा, न अधिक या. न्याचा उच्चार कसा आहे? न अधिक या असा उच्चारला जातो, जो न्या म्हणजे नाही असा अर्थ आहे पहा. इथपर्यंत समजलं का? आता पुढील आहे पहा ज्ञा. ज्ञाचा कसा आहे? या शब्दाचा उच्चार ज अधिक त्र्य असा होतो पहा. ज्ञा, ज्ञा या शब्दाचा उच्चार आहे ज अधिक त्र या व्यंजनांपासून हे जोडाक्षर तयार झालेलं आहे पहा. याच्यामध्येही काही अडचण आली तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा, आपण याच्यावरती देखील व्हिडिओ बनवूया पहा. आता पुढील आहे पहा तृ आणि तृ. तर हा कसा आहे उच्चार? मग तृ, तृ हा शब्द कोणत्या व्यंजनांनी जोडाक्षर तयार झाला आहे? तर त अधिक रू पहा, तृ. आणि आता हे तृ, तृ हे कसं आहे पहा, जरी आपल्याला उच्चाराचा ध्वनी सेम वाटत असला तरी याचा उच्चार सेम नाहीये पहा. तृ, तृ हा शब्द उच्चारताना त अधिक रू असा होतो पहा, त्यामुळे हे काय आहे? तृ. याचाही उच्चार भिन्न आहे आणि याचाही उच्चार भिन्न आहे पहा. आता पुढील आहे पहा शब्द की आणि की.
की आणि की. तर की हा कसा आहे पहा मग, क अधिक ई, क अधिक ई पासून उच्चारला जातो, जसे की की. व्यंजन प्लस स्वर आहे पहा याच्यामध्ये. आता पुढील आहे पहा की या शब्दाचा उच्चार क अधिक ई असा होतो पहा, की. आणि इथं काय आहे क अधिक ई, की. पहा की आणि की. पुढील आहे पहा श्रू अधिक श्रू, इथंही यांचा उच्चार वेगळाच आहे पहा. श्रू हा श अधिक रू असा उच्चारला जातो, जसे की शृंगार. आणि रू, रूचा कसा उच्चार आहे मग शला श अधिक रू आहे पहा, आणि व्यंजन त्याने हा जोडाक्षर शब्द तयार झालेला आहे किंवा अक्षर तयार झाला आहे. तर रू या शब्दाचा उच्चार श अधिक रू असा होतो पहा. रू रू या शब्दाचा उच्चार श अधिक रू असा होतो. हे तुम्ही लिहून काढा तुमच्या वहीवरती आणि मग याचा अभ्यास करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की या सर्व बाराखड्यांचा उच्चार हा सेम नाहीये. आपल्याला ध्वनी सेम वाट वाटत आहे पण उच्चार करताना ह्या बाराखड्या पूर्ण वेगळ्या आहेत पहा, कारण वेगवेगळ्या जोड व्यंजनाने व्यंजन प्लस व्यंजन, व्यंजन प्लस स्वर अशा पद्धतीने ही जोडाक्षर बाराखडी तयार झालेली आहे पहा. आता आपण पुढील बाराखडी पाहणार आहोत पहा. ज्ञ याचा उच्चार देखील ज अधिक य अधिक य असा होतो, जसे की ज्ञ म्हणजे ज्ञानाचा, ज्ञ. आता पुढील शेवटची बाराखडी राहिली आहे आपली ज्ञ, याचा उच्चार कसा आहे ज अधिक त्र असा होतो पहा, ज्ञ. या जोडाक्षर बारा बाराखड्यांचा तुम्ही म्हटल्यामुळे आपण सर्वांसाठीच हा व्हिडिओ तयार केला आहे, तर अत्यंत महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे पहा हा. ज्ञ याचा उच्चार ज अधिक त्र असा होतो पहा, आणि अत्यंत महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे पहा हा. तर तुमचे जे काही मित्र आणि मैत्रिणी अभ्यास करत असतील त्यांच्यासाठी देखील शेअर करा. आणि याच्यामध्येही तुम्हाला काही अडचण आली असेल की याच्यामध्येही तुम्हाला वाटत असेल की ह्या बाराखडीचा अर्थ किंवा उच्चार चुकला आहे किंवा हे कसा करायचा हे मला समजलं नाही आहे, तर आपण नंतर तुम्हाला त्याचंही तुमची शंका निरासन करूया. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.